श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. 8 मार्च शुक्रवारी आहे महाशिवरात्री आणि या दिवशी आपल्याला नंदीच्या कानामध्ये बोलायचे आहेत फक्त हे २ शब्द की ज्यामुळे बोलता क्षणी आपली इच्छा ही पूर्ण व्हायला सुरुवात होते. ताबडतोब आपली इच्छा जर पूर्ण करायची असेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे की ज्यामुळे महादेवांची कृपा ही प्राप्त होते आणि आपल्या सर्व अडचणींचा, गरिबीचा, दारिद्र्याचा, दुःखांचा हा नाश होत असतो. महाशिवरात्रीला बरेच भक्त आपल्या भक्तिभावाने जशी जमेल तशी महादेवांची पूजा आराधना करत असतात. आपल्या मनोकामना महादेवांच्या चरणी या सांगत असतात, महादेवांना विनवणी करत असतात की आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात. भक्त आपल्या शक्तीनुसार, इच्छेनुसार भगवान शंकरांची आराधना करतात आणि या दिवशी माता पार्वती, गणेश, कार्तिकेय आणि नंदी महाराज यांची देखील पूजा केल्याने अतिशय महादेव हे प्रसन्न होत असतात. कारण महादेवांना, भोलेनाथांना नंदी महाराज हे अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहेत. यासोबतच यांची सहकुटुंब सहपरिवार पूजा केल्यामुळे व्यक्तीला संसारिक सुखांची प्राप्तीही व्हायला सुरुवात होत असते. याच्यासाठी आपल्याला महादेवांच्या संपूर्ण कुटुंबासहित त्यांची पूजा करणं हे गरजेचं असतं. ज्यावेळी व्यक्ती महादेवांना एखादी इच्छा सांगतो मात्र नंदी महाराजांना सांगत नाही, अशा वेळी महादेव त्या इच्छेकडे दुर्लक्ष करत असतात. मात्र तीच जर इच्छा एखाद्याने नंदीच्या कानात सांगितली तर महादेव ती इच्छा ताबडतोब पूर्ण करत असतात. कारण नंदी हे महादेवांना अतिशय प्रिय आणि जवळचे आहेत. महादेवांच्या मंदिरात शिवलिंगाला या दिवशी अभिषेक करावा, जसा जमेल तसा पाण्याने किंवा पंचामृताने, जे काही तुमच्याकडे साहित्य असेल त्या साहित्याने अगदी मनोभावेने आपल्याला महादेवांचा अभिषेक करायचा आहे. याच्यानंतर आपल्याला भोलेनाथांकडे म्हणजेच महादेवांकडे काही इच्छा मागायच्या आहेत. जसं की तुमच्या आयुष्यामध्ये आत्ता ज्या काही अडचणी चालू असतील, पैशांच्या संदर्भात असो, मुलं ऐकत नसतील, पतीचं तुमचं पटत नसेल किंवा पत्नीचं आणि तुमचं पटत नसेल किंवा सासरची लोक तुमच्याशी जुळतं घेत नसतील, तुमच्याशी पटवून घेत नसतील, तर अशा वेळी तुम्ही या सर्व अडचणी, एकच इच्छा नाही असंख्य इच्छा, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व अडचणी आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायच्या आहेत. त्या कशा? ज्यावेळी आपण शिवलिंगाची पूजा करू महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर प्रथम तर आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि नंदी महाराजांना सांगायचं आहे की मी महादेवांचं अभिषेक घालण्यासाठी इथे आलेली आहे, एवढंच फक्त म्हणायचं आणि नंतर आत निघून जायचं, गाभाऱ्यामध्ये जायचं, महादेवांना व्यवस्थित अभिषेक वगैरे घालायचा आणि नंतर नंदी महाराजांच्या जवळ यायचं, नंदी महाराजांना जलाभिषेक घालायचा. त्यांचा जो पाय उचललेला असतो, जो उचललेला पाय असतो त्याच्यावरती पाणी घालायचं आहे आणि नंतर आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छा सांगायची आहे. भोलेनाथांकडून जे काही तुम्हाला मागायचं आहे ते सर्वच्या सर्व आपल्याला नंदीच्या कानामध्ये सांगायचं आहे. असं मानलं जातं शिवपुराणानुसार की जे कोणी नंदीच्या कानामध्ये आपल्या असंख्य इच्छा सांगतात त्यांची सर्व प्रार्थना ही भगवान शंकर हे मान्य करतात आणि त्यांच्या सर्व असंख्य इच्छा या पूर्णसुद्धा होत असतात. आता इच्छा सांगत असताना आपल्याला ती नंदी महाराजांच्या नंदीच्या कानामध्ये, डाव्या कानामध्ये ही आपल्याला इच्छा सांगायची आहे. उदाहरणार्थ तुमच्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर नंदी महाराजांच्या कानामध्ये मुलांचं उच्च शिक्षण व्हावं, माझ्या घरामध्ये लक्ष्मीचा वास व्हावा अशा शब्दांमध्ये आपल्याला इच्छा बोलायची आहे. थोडक्या शब्दांमध्ये आपण इच्छा बोलू शकता. तुमची मुलं खूप अडचणीमध्ये असतील तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की माझ्या मुलांना सुखी ठेवा, माझ्या मुलांचं यश, कीर्ती, नाव हे लौकिक होऊ द्यात, एवढंच म्हणायचं आहे. म्हणजे जे तुम्हाला हवं आहे, तुमच्यावरती जर खूप कर्ज असेल तर या कर्जातून, हे कर्ज फिटण्यासाठी मला मार्ग दाखवा, या कर्जातून मला लवकरात लवकर बाहेर काढा, असं आपल्याला इच्छा ही नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायची आहे. ही इच्छा आता बोलून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही हातांनी आपला चेहरा व्यवस्थित झाकून घ्यायचा आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपली इच्छा नंदीच्या डाव्या कानात बोलायची आहे. ही इच्छा बोलून झाली की लगेच आपले दोन्हीच्या दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरती एका सेकंदासाठी ठेवायचे आहेत, व्यवस्थित चेहऱ्यावरती फिरवायचे आहेत हात. आणि नंतर आपल्याला जो कोणता तुम्ही नैवेद्य नेला असेल, भले खडे साखरेचा असो किंवा एखाद्या फळाचा असो, जे काही तुम्ही नेलं असेल ते तुम्हाला नंदी महाराजांना तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिथेच त्यांचा जो पाय उचललेला आहे त्या पायाजवळच हा नैवेद्य ठेवून यायचा आहे. तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही इच्छा बोलाल, म्हणजे महाशिवरात्रीला तुम्ही इच्छा बोलली कीच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात ही होत असते की आपली इच्छा ही पूर्णत्वास जायला सुरुवात झालेली आहे, याची प्रचिती, याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. कारण साक्षात आपल्या शिवपुराणामध्ये हे लिखित आहे की ज्या ज्यावेळी आपण नंदी महाराजांच्या कानी अशा प्रकारे इच्छा सांगतो त्या त्यावेळी नंदी महाराज हे पूर्ण करत असतात. आणि ज्यावेळी तुम्ही नैवेद्य अर्पण कराल, नैवेद्य दाखवाल नंदी महाराजांना, त्यावेळी नंदी महाराजांचे जे दोन शिंग असतात त्याच्यावरती आपला उजव्या हाताची 2 बोटं म्हणजे अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारचं बोट ठेवायचं आहे आणि नंतर वाकून पाहायचं आहे की आपल्याला शिवपिंड दिसत आहे का. जर तुम्हाला शिवपिंड जशीच्या तशी दिसली तर समजून जा की तुमची इच्छा ही लवकरात लवकर महादेव पूर्ण करणार आहेत. शिवपिंडीच्या आणि तुमच्यामध्ये जर काही अडचणी आल्या, म्हणजे एखादी व्यक्ती आली किंवा काही जरी असा अडथळा आला की ज्यामुळे तुम्ही शिवपिंड पाहू शकत नसाल, तर अशा वेळी थोडंसं समजून घ्यायचं आहे की आपल्या इच्छेला वेळ होणार आहे, पटकन आपली इच्छा पूर्ण होणार नाही. मात्र ज्याला लगेच ताबडतोब शिवपिंडीचं दर्शन होईल त्यांची इच्छा ही पूर्णत्वास जाणारच जाणार. आत्ताची महाशिवरात्र 8 तारखेला आहे. प्रति महिन्यामध्ये महाशिवरात्र येते. पुढच्या महिन्याच्या शिवरात्रीपर्यंत तुमची ही इच्छा पूर्ण झालेली असणार आहे. अर्थात इच्छा देखील तशीच असावी. इच्छा जर अशी असेल की मुलाचं लग्न व्हावं किंवा मुलीचं लग्न व्हावं किंवा माझं लाखाचं कर्ज हे नील व्हावं, मी लाखाच्या कर्जातून बाहेर पडावं, अशी जर मोठी इच्छा असेल तर नक्कीच आपल्याला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडा काळ जाणार आहे, म्हणजे 6-1 महिने तरी नक्कीच जातील. मात्र तुम्हाला कोणता ना कोणता तरी मार्ग नक्की महादेव देतील की ज्यामुळे तुम्ही तुमच्या अडचणीतून बाहेर पडाल. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.